ब्रिक्स मीटरवर रिडिंग घेताना सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या. आता मी नॉर्मल पाणी टाकून जे आहे ते ह्या दोन्हीचं जे आहे ते कॅलिब्रेशन केलं. म्हणजे फक्त आपण जे काही प्यायचं पाणी वापरतो किंवा डिस्टिल वॉटर जे आहे ते आपलं ह्याच्यामध्ये टाकलं ह्या वेलमध्ये, तर एक मीटर जे आहे हे मीटर जे आहे हे झिरो पॉईंट दोन रिडिंग दाखवतं आहे आणि इकडचं माझ्या हातातलं जे आहे ते झिरो झिरो दाखवतं आहे. हे करत असताना मी हे म्हणजे ह्या ऊसाचं जे आहे ते ब्रिक्स तपासणी केल्याच्या नंतर जे आहे ते हे माझं अलीकडचं जे आहे इकडचं, तर हे मीटर जे आहे ते मी व्यवस्थित धुवून घेतलं होतं आणि हे जे आहे ते ह्याचा जो काही म्हणजे उज उजव्या साईडचं जे आहे ते आपण व्यवस्थित धुवून घेतलं नव्हतं, तर पाण्यावाला सुद्धा सुद्धा हे काय दाखवतंय तर झिरो पॉईंट दोनची रिडिंग दाखवतंय. तर आमच्या इथं वर्षियर्स आहेत. तर आता मला सांगा, आपण जे काही तपासणी केली होती बरं मधातलं तेराव्या जे आहे ते कांड्याचं ब्रिक्स काढला, तर तुमचं हे तुमच्या हातात घ्या, तुमचं जे मीटर आहे ते असं दाखवा. आता ह्याच्यावर रिडिंग किती दाखवली होती
सतरा पॉईंट सहा दाखवली होती,
आणि हे जे माझ्या हातातलं आहे ह्याच्यावर किती, तर किती पॉईंट म्हणजे झिरो पॉईंट दोनचा फरक आला आहे का नाही?
सतरा पॉईंट चार दाखवली होती. दोन पॉईंटचा फरक आहे, व्यवस्थित न धुतल्यावर हा झिरो पॉईंट दोन
आणखीन एकदा दाखवा तुमच्या हातामध्ये. तर हे अशा पद्धतीनं आहे. तर ॲक्युरसी जी आहे ते ह्या दोन्ही मीटरची जी आहे ते शंभर टक्के ॲक्युरेट आहे. फक्त चूक आपली काय होती मित्रांनो की आपण हे जे आहे हे व्यवस्थित गल जे आहे ते आपण धुवून घेणं गरजेचं आहे, ते चांगलं पुसून टिश्यू पेपरनं घेणं गरजेचं आहे आणि नंतरच रिडिंग जे आहे ते घेणं गरजेचं आहे.
व्यवस्थित नाही.
अन्यथा जसं आता ह्याचे मी फोटो पण ह्या व्हिडिओला अटॅच करेल, मी असं दोन्ही हातात हे करून केलं होतं, मला ती शंका आली, त्याच्यामुळं सर्वांनी जे आहे ते आपण ब्रिक्स रिडिंग घेताना नंतरची रिडिंग म्हणजे ह्याच्या आधी इकडचा बुडातलं जर ब्रिक्स घेतला तर परत ही वेल जे आहे ते आपण स्वच्छ पाण्यानं चांगली धुवून टिश्यू पेपरनं स्वच्छ जे आहे ते केली पाहिजे, नंतरच पुढची रिडिंग घेतली पाहिजे. जर आपण तशा पद्धतीने जर केलं नाही, व्यवस्थित जर धुवून घेतलं नाही तर रिडिंगमध्ये जे आहे ते तफावत येते.
तोडून आणलं.